हा, पस्तावला हे 100% मॅडम झालं पस्तावला. पण एकनाथ शिंदे भाऊन असं करायला नव्हतं पाहिजे बघा मॅडम. सगळ्यांना असे कॉन्टॅक्ट आम्हाला केला, तुम्ही आम्हाला मतदान टाका, तुम्हाला लाडकी बहीण चांगली योजना आणलेली चांगली आहे का? आम्ही म्हणलं हो. महिला संकटला फोन लागलाय ना मॅडम? लाडक्या बहिणीचे ते तुमचा ते हे बघितला व्हिडिओ मी, मला लाडक्या बहिणीचे पैसे पडले नाहीत.
मग तुमचं अपात्र झाले असाल तुम्ही.
पात्र मॅडम, पण आमची अवस्था नाही का हो तशी. आमच्या घरी गाडी नाही, आमच्या घरी शेत नाही, आम्हाला तसं काही नाही. 2 महिन्यापासून बघा.
अहो, लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील म्हणून तुम्ही मतदान केलं की नाही?
हाय ही फसला, पण सगळ्या लाडक्या बहिणीनं मतदान केलंय का नाही त्यांना? म्हणजे असं असं वाईट वाटतंय ना मॅडम, भागत होतं. आता सगळ्याला आम्ही मतदान टाकलं नव्हतं का त्यांना?
अच्छा, तुम्ही मतदान टाकलेलं, आता बंद झाले पैसे तुमचे.
हा मग आधी ताईंना मग बोलले होते का मग तुम्ही जे बोललाव का त्या व्हिडिओ, तुमचा जे व्हिडिओ बघितला ना, मला ते आवडला मॅडम तुमचा, म्हणूनच तुमचा नंबर घेऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट केला बघा.
अच्छा अच्छा अच्छा. पण तुमच्याकडे अशी कोणी आलेली का व्यक्ती की सर्वे करायला?
अशी व्यक्ती कोणीच आलेलं नाही. आणि ती छाननी बिन्नी म्हणायलेत ना, घरपोची ती बघून परिस्थिती बघून हे करूत, असं कुणीच आलं नाही मॅडम आमच्या घरी.
अच्छा, आणि डायरेक्ट पैसे यायचे बंद झाले.
हा, डायरेक्ट अशी यायचेच बंद केले बघा.
मग आता तुम्हाला असं वाटतंय का आपण ज्यांना मतदान केलं त्यांना मतदान करून पस्तावलोय?
हा, पस्तावला हे 100% मॅडम झालं पस्तावला. पण एकनाथ शिंदे भाऊन असं करायला नव्हतं पाहिजे बघा मॅडम. सगळ्यांना असे कॉन्टॅक्ट आम्हाला केला, तुम्ही आम्हाला मतदान टाका, तुम्हाला लाडकी बहीण चांगली योजना आणलेली चांगली आहे का? आम्ही म्हणलं हो. बंद बंद केले मॅडम त्यांना पैसे. पण इतकं असं ना असं असं दुःख म्हणजे असं व्हायलंय ना, पैसे नाही पडले, दुसऱ्या बायाला पैसे पडले. त्याच्यामुळं मतदान टाकल्यामुळं आम्ही इमानदारीनं टाकला, भाऊ आहेत म्हणून आम्ही योजना द्यायलेत म्हणून. हो.
पुढे जेव्हा कधी इलेक्शन येणार तेव्हा नक्कीच पैशांना भुलून कधीच मतदान करू नका. जो माणूस तुमच्यासाठी उभा आहे, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याला बघून मतदान करा.
हो ना, बरोबर आहे.
लाडक्या बहिणी योजना आयुष्यभर चालणारी नाहीच आहे. ते पात्र जसे पात्र केले काहीही विचार न करता, तसंच ते काहीही विचार न करता कोणालाही अपात्र करतायत.
हां,
आता तुमच्याकडे गाडी नाही, बंगला नाही, तुमच्या आर्थिक परिस्थिती नीट नसेल, त्यांना काय फरक पडतोय?
काहीच नाही बघा मॅडम,
त्यांचं काम झालेलं आहे, कळलं?
काहीच फरक नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.